भारतीय जनता पार्टी किंवा कोणताही पक्ष ही सरकारची योजना चालवत नाही. पैसा हा सरकारचा असतो, योजना ही सरकारची असते. जरी त्यांनी विधानसभेमध्ये किंवा कुठे काही ठराव केला असेल, परंतु हा पैसा जनतेचा आहे, सरकारचा आहे आणि ही योजना जनतेसाठी आहे.
भुसावळ शहरामध्ये दीपक धांडे या ठिकाणी प्रभावशील ठरले जात होते, पण त्यांनी शिंदेगटात प्रवेश केलेला आहे. तर कमकुवत या ठिकाणी म्हटलं जात आहे की कमकुवत फळी झालेली आपली या ठिकाणी. पूर्ण जळगाव जिल्हा दौरा आपला आहे, काय सांगाल? भुसावळमध्ये सुद्धा दौरा या ठिकाणी आलेला आहे.
एक 5-6 दिवसापूर्वी शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे आणि शिवसेना नेते खासदार संजयजी राऊत साहेब यांनी माझ्यावर शिवसेना उपनेते आणि रावेर लोकसभा आणि नंदुरबार जिल्हा यांची संपर्क प्रमुखाची जबाबदारी दिल्यानंतर हा पहिलाच दौरा या 8 दिवसामध्ये आयोजित केलेला आहे. माझ्यासोबत कालपासून जिल्हाप्रमुख दीपक राजपूत हे सुद्धा आहेत आणि काल आम्ही मुक्ताईनगर, बोदवड, जामनेर आणि रावेर या तालुक्यांच्या बैठका घेतल्या. आज चोपडा, यावल आणि आता भुसावळ आहे. आणि हे पक्ष मजबूत करण्यासाठी किंवा आमच्या पक्षाच्या ज्या राहिलेल्या जबाबदाऱ्या आहेत त्या जबाबदाऱ्या वाटप करण्यासाठी तर याच्यासाठी हा दौरा आहे.
आगामी निवडणुका बघता जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका असेल, ही तुम्हाला लढवते होईल का?
आता 4 महिन्यामध्ये ह्या निवडणुका येतील, नगरपालिका महानगरपालिकेच्या निवडणुका येतील, परंतु यामध्ये आमचे वरिष्ठ जसे आदेश देतील, युती करा तर युती करू, ते म्हणतील व्यक्तिगत सेपरेट लढा तर सेपरेट लढू, पण वरून आदेश आला त्याप्रमाणे आम्ही खाली काम करणार आहोत.
एकंदरीत भारतीय जनता पार्टीतर्फे या ठिकाणी भांडे वाटपच्या ठिकाणी डंका फार जोरात सुरू आहे. त्याच्या माध्यमातून या ठिकाणी राजकारणाची धुरा म्हणजे निवडणुकी पाहता या ठिकाणी प्रचार सुद्धा त्या ठिकाणी केला जातो, काय सांगाल?
तसं पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे महायुतीचे आमदार मंत्री असतील, हे भांड वाटपाच्या माध्यमातून पक्षाची नोंदणी सुद्धा करता येत असं आम्हाला दिसलं. परंतु हा शासनाचा पैसा आहे, शासनाची ही योजना आहे. आपण कोणी जर मागणी केली कामगार कल्याण कार्यालयाला तर आपल्यालाही ते त्याचा लाभ मिळू शकतो आणि जर मिळणार नाही त्याच्यासाठी आम्ही बांधील आहोत.
पण ते म्हणतात की भारतीय जनता पार्टीने आणलेली सर्व संपूर्ण ही योजना आहे.
नाही, भारतीय जनता पार्टी किंवा कोणताही पक्ष ही सरकारची योजना चालवत नाही. पैसा हा सरकारचा असतो, योजना ही सरकारची असते. जरी त्यांनी विधानसभेमध्ये किंवा कुठे काही ठराव केला असेल, परंतु हा पैसा जनतेचा आहे, सरकारचा आहे आणि ही योजना जनतेसाठी आहे.
बरं, भुसावळ संदर्भात काय सांगाल?
भुसावळमध्ये आता आम्ही आगामी निवडणुकीसाठी आम्ही आता लागलेलो पक्षबांधणीसाठी जे जे इच्छुक उमेदवार आहेत त्याची आम्ही चाचपणी करणार आहोत आणि एक चांगल्या ताकदीने भुसावळ नगरपालिका आम्ही लढणार.
एकंदरीत पाहिलं भुसावळ शहरामध्ये दीपक धांडे या ठिकाणी प्रभावशील ठरले जात होते, पण त्यांनी शिंदेगटात प्रवेश केलेला आहे. तर कमकुवत या ठिकाणी म्हटलं जात आहे की कमकुवत फळी झालेली आपली या ठिकाणी.
हे पहा, आता जे उडाले ते कावळे, राहिले ते मावळे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा मोजक्या मावळ्यांवर विविध किल्ले काबीज केले, त्याप्रमाणे भुसावळ सुद्धा आम्हाला काबीज करायचं आहे.
भुसावळ नगरपालिकेच्या विषयात जर आपण पाहिलं, त्या ठिकाणी उमेदवार नगरपालिकेमध्ये रिंगणात असतील का?
हो, निश्चितच.
अच्छा, नगराध्यक्ष?
ते आता किती आणि कोण इच्छुक आहेत आणि कोण निवडून येऊ शकतो या सर्व क्रायटेरिया बघितल्यानंतर उमेदवार आमचे पक्षश्रेष्ठी या ठिकाणी ठरवतील.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.